Day एकशे बावन्न ऑफ तीनशे पासष्ट. एक जून एक हजार नऊशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मुंबई सरकारच्या गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल म्हणून नियुक्ती झाली. ही त्यांच्या प्रतिष्ठित करिअरमधील एक महत्त्वाची टप्पा होता. या प्रतिष्ठित पदाच्या बरोबरच त्यांना ज्युरिस्प्रुडन्स (कायदेशास्त्र) या विषयाचे प्राध्यापक म्हणूनही नियुक्त करण्यात आले होते. यामुळे कायदेशास्त्र क्षेत्रातील त्यांचे विशेषज्ञत्व आणि नेतृत्वगुण अधोरेखित झाले. तत्कालीन वर्तमानपत्रांमध्ये त्यांच्या भविष्यातील उंचीबाबत चर्चा सुरू होती, कदाचित ते हायकोर्टाचे न्यायाधीश किंवा मंत्रिपदापर्यंत पोहोचतील अशा अटकळा होत्या. ही चर्चा डॉक्टर आंबेडकर यांच्या कायदे आणि राजकारण क्षेत्रातील संभाव्य योगदानाबद्दलच्या समाजाच्या गहन आदरभावना आणि अपेक्षा दर्शवत होती. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.